जम्मू काश्मीरमधील पहेलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात निष्पाप भारतीय हिंदू नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले. या हल्ल्याचा तीव्र निषेध करत आणि हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कोपरगावकरांच्या वतीने आज एक शांततेचा मूक कॅन्डल मार्च काढण्यात आला. हा मार्च शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापर्यंत नेण्यात आला. हातात मेणबत्त्या, ओठांवर वंदे मातरम आणि भारत माते की जयच्या घोषणा देत नागरिकांनी आपला आक्रोश व्यक्त केला. या भावनिक प्रसंगी कोपरगावातील विविध सामाजिक संघटना, युवक, ज्येष्ठ नागरिक तसेच राजकीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपस्थितांनी मेणबत्त्या प्रज्वलित करून हल्ल्यात बळी पडलेल्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण केली.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे
मातरम! 22 एप्रिल 2025 रोजी आपलं काश्मीर आपल्या भारतासाठी असलेलं एक छोटंसं स्वर्ग आणि भारतीयांसाठी असलेलं एक छोटंसं स्वित्झर्लंड, या ठिकाणी विश्वातून लोक पर्यटनासाठी येतात, आनंद लुटण्यासाठी येतात. गेल्या 6 वर्षापासून आतंकवादी हल्ला पर्यटकांवर झालेला नव्हता, पण अचानक काल दुपारच्या 3च्या सुमारास त्या ठिकाणी गेलेले पर्यटक गारव्यामध्ये उन्हाचा आनंद घेण्यासाठी पहलगामपासून 6 किलोमीटर असलेला तो परिसर गवताळ भाग म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्या ठिकाणी सगळं विश्वभरातून लोक आनंद घेण्यासाठी येतात. काल पर्यटक 3 वाजता आपल्या कुटुंबासोबत त्या ठिकाणी त्या गवतावर लोळण्यासाठी, आनंद घेण्यासाठी, गारव्यात ऊन घेण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले. मनी ध्यानी काहीही नव्हतं, पण अचानक दुपारी 3 वाजता मोठ्या मोठ्या वृक्षांच्या आडून आतंकवाद्यांनी हल्ला केला. अचानक त्या बेछूट झालेल्या गोळीबारामध्ये अनेक नागरिक त्या ठिकाणी मारले गेलेत. काल 26 जणांचा आकडा त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचला. त्या मृतांमध्ये भारतीय पर्यटकांची सुद्धा संख्या होती. जे भारतीय मारले गेलेत, जे काल मृत्युमुखी पडलेत, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आज कोपरगावकरांच्या वतीनं कॅन्डल मार्चचं नियोजन झालं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळून तर शिवाजी महाराजांच्या स्मारकापर्यंत आज कॅन्डल मार्च या ठिकाणी येऊन आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली दिली. आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मी मनापासून विनंती करतो, आज आपण विश्वामध्ये विश्वगुरू म्हणून प्रसिद्ध आहात, पण आपल्या भारतामध्ये आज पर्यटन स्थळावर असं पर्यटकांवर जो बेछूट गोळीबार करून हल्ला होतोय, त्यासाठी आता आपण कुठलाही समझोता एक्सप्रेस करू नका. उरी सारखे चित्रपट काढून खोटं नाटं लोकांना समजून सांगण्यासाठी प्रयत्न करू नका. आता अशी वेळ आलेली आहे, या पाकिस्तानचा नायनाट आपल्याला करावा लागणार आहे, कारण आज विश्वभरातून पर्यटक आपल्या भारतामध्ये येतात आणि असा जर त्यांच्यावर हल्ला होत असेल, मागच्या वेळेस पण मुंबईमध्ये जो हल्ला झाला त्यात सुद्धा परदेशी पर्यटक मारले गेलेत.
यामुळं आपल्या भारतामध्ये पर्यटन होणार नाही, लोक येणार नाहीत. आता पाकिस्तानचा नायनाट करण्यासाठी कुठलीही चर्चा नको, आता सरळ सरळ युद्ध झालं पाहिजे, पाकिस्तानचा नायनाट झाला पाहिजे. त्या अतिरेक्यांमध्ये स्थानिक सुद्धा काही तरुण अतिरेकी होते, काही पाकिस्तानी होते, त्यांना पाकिस्ताननी सपोर्ट केला आणि हा आतंकवादी हल्ला करायला लावला आहे. आज या हल्ल्यामुळं भारत देशामध्ये जातीय वाद निर्माण होण्याची सुद्धा परिस्थिती झाली आहे. पण आज कोपरगाव सारख्या छोट्याशा गावामध्ये हिंदू, मुस्लिम, सर्व जाती धर्माचे, दलित समाज सुद्धा आज या कॅन्डल मार्चमध्ये हजर झाला. जातीय वाद कुठे निर्माण होणार नाही आज हे नागरिकांनी दाखवून दिलं. पण सत्ताधारी लोकांना मी आजच्या या भावपूर्ण श्रद्धांजलीच्या निमित्तानं आणि कॅन्डल मार्चच्या निमित्तानं पुन्हा एकदा आव्हान करतो, आता कुठलाही समझोता नको. सरळ सरळ या देशाच्या जगाच्या नकाशावरून पाकिस्तान हटवण्यासाठी, त्याचा नायनाट करण्यासाठी आता युद्ध पुकारलं पाहिजे आणि त्याचा नायनाट केला पाहिजे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान.
काश्मीर येथील पुलवामा या ठिकाणी, पहलगाम, सॉरी, पहलगाम या ठिकाणी जो अतिरेकी हल्ला झाला त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी सर्व कोपरगावकरांच्या वतीने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून तर छत्रपती शिवाजी स्मारकापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आलेला होता. खरं तर हा हल्ला आणि हल्ल्यामध्ये जे मृत झालेले आहे त्यांना सर्व कोपरगावकरांच्या वतीने मी सर्वप्रथम श्रद्धांजली वाहतो. परंतु हा नुसते तिथं जे पर्यटन होते त्यांच्यावर झालेला हल्ला नसून हा सर्व भारतीयांवर, 140 कोटी भारतीयांवर झालेला हल्ला आहे आणि याचा निषेध जितका करावा तेवढा थोडा आहे. तर मी फक्त एवढंच म्हणेल की ही घटना अतिशय दुर्दैवी झालेली आहे आणि याचा बदला ह्या भारत सरकारने लवकरात लवकर घेऊन या नुसता पाकिस्तानसाठी नव्हे तर संपूर्ण जगासाठी एक उदाहरण करून दिलं पाहिजे का या भारताच्या नादी जर कोणी लागलं तर त्याची काही ही केली जात नाही. आणि म्हणून भारत सरकारने याच्यावर लवकरात लवकर काहीतरी ॲक्शन घेऊन या देशाला आणि जगाला दाखवून दिलं पाहिजे का हा प्रत्येक नागरिक या भारताचा हा मोठा आणि सर्वात महत्त्वाचा आहे. म्हणून आज आपण बघतोय या कोपरगाव शहरामध्ये काही दिवसांपासून एक चुकीचं आणि खराब वातावरण आहे, पण या मोर्चाच्या माध्यमातून आज आपल्या सर्वांच्या लक्षात येईल का इथं हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध या सर्व धर्मीय लोक या मोर्चासाठी आज उपस्थित आहे आणि हाच एकीचा संदेश आपल्याला या भारतीयांना द्यायचा आहे. म्हणून मी सर्वप्रथम आता या झालेल्या भयाड हल्ल्याचा निषेध करतो आणि भारत सरकारला विनंती करतो की याचा बदला लवकरात लवकर घ्यावा. मी सर्वांना या कोपरगाव वासियांच्या वतीने तसेच आमदार आशुतोष दादा काळे यांच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
पहलगाम येथे जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये 26 नागरिकांचा मृत्यू झालेला आहे, अतिरेकी हल्ला झाला. परंतु माझा सरकारला एक प्रश्न आहे का त्या ठिकाणी 2000 लोक असताना कोणतीही सुरक्षा यंत्रणा त्या ठिकाणी नव्हती. मग सरकारचं या बाबतीतली जबाबदारी कोणी घेतली पाहिजे? सरकार कारवाई करतील, इथं राजकीय बोलायचं नाही, पण जे ज्या बातम्या आलेल्या आहे तिथे 2000 लोक असताना सुरक्षा यंत्रणेचा कोणताही अधिकारी तिथं नव्हता. महाराष्ट्रातले 5 माणसं मृत्युमुखी पडलेले, पुण्याचे, ठाण्याचे आणि एक बांगलादेशी नागरिक आहे. सरकारला आमची अपेक्षा आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा बोलता 56 इंचाची छाती, मी त्यांना विनंती करतो का तुमची 56 इंचाची छाती काढण्याची आज वेळ आलेली. कारण 1971 साली जेव्हा भारत पाकिस्तान युद्ध आलं होतं आणि बांगलादेशमध्ये मुक्तीसंग्राम चालू होता, तेव्हा बांगलादेशमधले नागरिक भारतात येऊन राहत होते. तेव्हाच्या पंतप्रधान इंदिरा गांधींनी निर्णय घेतला, अमेरिकेच्या दबावाला ते घाबरले नाही आणि पाकिस्तानशी युद्ध केलं. पुलवामा हल्ला झाला, सर्जिकल स्ट्राईक केली. सर्जिकल स्ट्राईक आम्हाला पाहिजे नाही, तर आता पाकिस्तानशी युद्ध झालं पाहिजे. पाकिस्तानचे 2 तुकडे करण्याची वेळ आलेली आहे. जसं इंदिरा गांधींनी 71 साली केलं होतं तसं नरेंद्र मोदींनी हे युद्ध करावं, कारण आमचे निरपराध नागरिक मारलेले गेले. त्या ठिकाणी अतिरेक्यांनी धर्म विचारून हल्ला केलेला आहे. अतिरेक्याला जात धर्म नसतो, पण आतापर्यंतच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पहिला असा हल्ला आहे का तिथं आडनाव विचारलं, धर्म विचारला. आणि एक तर घटना अशी आहे, 16 एप्रिलला हरियाणातल्या करनालमधल्या एका नवदाम्पत्याचा विवाह झाला. त्यांना परदेशी पासपोर्ट मिळाला नाही, व्हिसा मिळाला नाही, म्हणून ते काश्मीरला गेले. आणि 22 एप्रिलला त्या भगिनीच्या, आमच्या कन्याचा नवऱ्याचा मृत्यूदेह. तो व्हिडिओ तुम्ही जो फोटो पाहिला असेल, तो फोटो पाहिल्यानंतर कोणत्याही मुलीच्या बापाला हळहळ वाटती, डोळ्यात अश्रू येतात. 6 दिवसात काय झालं त्या मुलीचं, असा तो फोटो आहे. तो फोटो आम्ही आयुष्यात विसरणार नाही. म्हणून मोदी साहेबांना आमची विनंती, अमित शहा गृहमंत्री साहेबांना विनंती का आता पाकिस्तानशी युद्धच झालं पाहिजे. भले आमच्या सवलती बंद करा, सरकार जे देत असेल त्या योजना बंद करा, पण पाकिस्तानशी युद्ध करा, ही काळाची गरज आहे. युद्ध झाल्याशिवाय इथं पर्याय नाही. कारण ही जी खरूज आम्हाला लागलेली आहे भारताच्या स्वातंत्र्यापासून, ती खरूज कायम मिटवायची असेल तर नरेंद्र मोदींनी निर्णय घ्यावा. आम्ही त्यांच्या बरोबर राहू. त्यांनी जर हा निर्णय घेतला तर आम्ही त्यांना डोक्यावर घेऊन नाचू, एवढंच निश्चित सांगतो. आणि जे मृत्युमुखी पडलेले नागरिक आहे त्यांना आमच्या कोपरगाववासियांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. इथेच थांबतो. जय भीम.
काल काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी आलेल्या पर्यटकांवर पाकिस्तानी अतिरेक्यांनी, पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला आणि त्यामध्ये जवळजवळ 27 लोकांचा नाहक बळी गेला.
अत्यंत दुर्दैवी ही घटना आहे. सर्वप्रथम त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेल्या सर्व भारतीयांना मी कोपरगावकरांच्या वतीने, मुस्लिम समाजाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो. आज या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कोपरगावातील सर्व पक्षीय, सर्व धर्मीय लोकांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापर्यंत एक कॅन्डल मार्च करण्यात आला आणि आपल्या भावना, आपले दुःख या निमित्ताने व्यक्त करण्यात आले. सगळ्या भारतीयांच्या मनात रोष आहे, राग आहे. पाकिस्तान जरी या घटनेपासून स्वतःला अलिप्त करण्याचा प्रयत्न करीत असला तरी ISI ही त्यांची गुप्तचर संघटना अतिरेक्यांना पोसत असते, हे जगजाहीर आहे. आणि म्हणूनच आम्ही सर्व भारतीय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी कठोर निर्णय घ्यावा आणि पाकिस्तान या शहीदांचा बदला घ्यावा. जे अतिरेकी असतात त्यांना कुठलाही धर्म नसतो. अतिरेकी हे अतिरेकी असतात. इस्लाममध्ये सांगितलेलं आहे, एका निष्पाप व्यक्तीला मारणं म्हणजे संपूर्ण मानवतेचा तो वध ठरतो. आणि म्हणून अशा ह्या नराधमांना आणि त्यांचं पोषण करणाऱ्या, त्यांना पाठिंबा देणाऱ्या, अशा अतिरेकी घटना घडवून आणणाऱ्या पाकिस्तानवाल्यांना, पाकिस्तानला योग्य धडा शिकवावा आणि त्यांचं कंबरडं कायमचं मोडावं, हीच सर्व भारतीयांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या भ्याड हल्ल्यामध्ये, या अतिरेकी हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या सर्व भारतीयांना श्रद्धांजली व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही जी शाळेत शिकवलेली प्रतिज्ञा आहे त्याचा प्रत्युत्तर कोपरगाव शहरात व तालुक्यातील सर्व कोपरगाव शहरातील व तालुक्यातील सर्व नागरिकांनी या पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि सकल मराठा समाज कोपरगाव शहर तालुक्याच्या वतीने सर्व यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आमच्या भारत देशासाठी एक स्वर्ग म्हणून असलेल्या काश्मीरमध्ये, काश्मीरच्या पहलगाममध्ये काल जो भ्याड हल्ला झाला, अतिरेकी हल्ला झाला, त्याचा सर्वप्रथम मी कोपरगाव शहर मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. तसेच अशा हल्ल्याच्या आज वेळ आली, माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना या ठिकाणी मी विनंती करतो, आव्हान करतो की आता आता बिर्याणी खाणे वगैरे बंद करा. आता भारताकडून हा पाकिस्तानवर हल्ला झाला पाहिजे आणि आता हे गाव दोन तुकडे करण्याची वेळ आलेली आहे. आणि कोपरगावच नव्हे, महाराष्ट्रच नव्हे, तर अख्ख्या भारताच्या मुस्लिम समाज देखील आपल्या बरोबर आहे. आता यांचा नायनाट करा. आणि माझे जे बंधू भगिनी या ठिकाणी असाल, हिंदू हिंदू माता भगिनी असतील, ते देखील या ठिकाणी शहीद झालेले आहे आणि त्यांना वाचवण्यासाठी आमच्या शाह म्हणून एक घोडसवार तिथं होता, त्यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनाही या ठिकाणी गोळ्यांनी छलनी करण्यात आले, तोही यामध्ये शहीद झाला. सर्व शहीद बंधू भगिनी या ठिकाणी मी कोपरगाव शहरवासियाच्या वतीने आणि माझ्या मुस्लिम समाजाच्या वतीने या ठिकाणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि लवकरात लवकर या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी काहीतरी निर्णय घ्यावा अशी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे भयाड हल्ला झाला त्यात अनेक नागरिक मृत्युमुखी पडले, त्याचा मी आज कोपरगावकर या नात्याने त्याचा जाहीर निषेध करतो. जे शहीद झाले यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.